नमस्कार, Nanad Bhavjay Videoमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अर्चना, आज उपास आहे.
हा. हो.
काय स्पेशल काय बनवतीये?
आज स्पेशल बघा मिक्स भाजी बनवतीये.
काय काय ह्याच्यामध्ये?
फ्लावर आहे, शिमला मिरची आहे, वाटाणा, बटाटा आणि गाजर आणि फरसबी.
अशीच भारी दिसते ती.
चला मग आजच खाऊया.
हा.
तर बघा,
आणि हे काय मसाले?
मसाले आहेत, कांदा आहे, मिरची आणि लसूण, अद्रक, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, टमाटर आहे आणि हे आहे स्पेशल त्याच्यामध्ये टाकण्यासाठी ठेवलेलं आहे मी काजू आणि बदाम दुधामध्ये भिजत ठेवलेले अर्धा तास. तर हे पण वाटण लावून घ्यायचे आपल्याला.
अच्छा.
तर हे जो मसाला आहे ना,
कांदा आणि टमाटर तू तेलामध्ये फोडणी घालणार आहेस की मसाला वाटण?
नाही, आता हा मी कांदा आणि टमाटर ना तेलामध्ये अगोदर भाजून घेणार आहे आणि नंतर ह्याची पेस्ट करणार आहे आणि हे पण वाटण करून घेणार आहे, मग भाजी टाकणार आहे.
हा. हा.
तर असं डायरेक्ट नाही टाकणार मी, हे भाजून घेऊन वाटण करून मग भाजीमध्ये टाकणार आहे. अशी घट्ट ग्रेव्हीवाली भाजी बनवायची आहे ना, त्याच्यामुळे मग असं मला जास्त असं कांदा टमाटर घेतलं आणि भाजी पण भरपूर आहे, 1 किलो भाजी आहे.
हा. अरे बापरे.
आता खाणारे पण भरपूर आहेत, त्याच्यामुळे मग भाजी पण चांगली भरपूरच झाली पाहिजे.
हा हा, ठीक आहे.
तर मग मी तेल टाकून भाजून घेणार आहे.
हा तवा खास मसाला भाजण्यासाठी आहे काय?
हा चांगलं. आणि हे आमच्या सासूबाईंच्या माझ्या आत्यांचा आहे ना स्पेशल तवा आहे. त्यांना ना असं तव्यातली कालवणं जास्त आवडतात.
हा.
मग काय जरी कुठलं बनवायचं असेल ना की तव्यात कर म्हणतात.
अंगापुरता रस्सा.
हा, त्यांना असं नॉनव्हेज जरी थोडंसं असं एवढं एवढंसं असं खायचं असं त्यांची ऍक्शन असते, एवढं एवढंच अंगापुरता रस्सा बनवताला, मग हे आम्ही तव्यातच बनवतो.
बरं आहे गड्या.
आज मी बोंबलाचं नाव नाही घेतलं, घेते कारण त्यांचं असं बोंबलाचं कालवण जर करायचं म्हटलं किंवा चटणी बिटणी काय करायची म्हटलं ना, तव्यातच कर, चांगलं लागतं म्हणजे तव्यातलं.
हा, आता जुन्या लोकांचं तेच आहे, तव्यातलं करा,
हा, आज दुपारी काय बोललेलं त्या पातीचं बेसन, पात घालून, कांद्याची पात घालून बेसन बनवा, मग दुपारी ते बनवलं होतं.
चांगलं लागतं. आता सगळा मसाला भाजून त्याचं वाटण करणार.
हा.
बर, ठीक आहे, तुमची प्रोसिजर चालू ठेवा मग.
हो. हा बघा, मी मसाला असा भाजून घेतलेला आहे. जास्त काळा पण नाही केलेला आहे, थोडंसं असं लालसर लालसर केलेलं आहे. टमाटर, कांदा, मिरची, अद्रक, खोबरं, लसूण हलकं हलकंसं भाजून घेतलेलं आहे तेलामध्ये. हा बघा, मी मसाला असा एकदम बारीक न पाणी टाकता वाटण करून घेतलेला आहे. आणि हे जे काजू बदाम होतं ते पण मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, त्याची पेस्ट बनवलेली आहे काजू आणि बदामची. आणि हा आहे आपला मसाला. आणि मी इकडे ठेवली आहे कढई तापायला, तर कढईमध्ये मी आता 4 ते 5 पळी तेल टाकणार आहे.
हे बघा, मी 4 ते 5 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तर तेल पण चांगलं आपलं गरम झालेलं आहे. तर हा जो मसाला आहे वाटलेला तो मी तेलामध्ये टाकते. सगळा मसाला मी असा तेलामध्ये टाकून घेते. तर हा बघा, मी पूर्णपणे मसाला टाकून घेतलेला आहे ह्याच्यामध्ये. तर मी आता त्याला चांगलं फ्राय करून घेते तेलामध्ये. आपण तेलामध्ये तर फ्राय केलेलाच आहे, तो भाजूनच घेतलेला आहे पूर्ण मसाला. तर तरी पण आणखी मी भाजी फोडणी टाकताना जो तेलामध्ये मसाला भाजते तो पण चांगला भाजला पाहिजे की जेणेकरून त्याचा वास नाही आला पाहिजे. बघा बघा, आपला मसाला चांगला तेलामध्ये भाजलेला आहे, तेल चांगलं सुटलेलं आहे, चांगला भाजलाय मी.
छान ग्रेव्ही तयार होईल.
हो,
मग आता त्यात मसाले काय दुसरे घालणार आहेस का?
ग्रेव्ही. हो, आता मसाले मी ना त्याच्यामध्ये घालणार आहे. हा आहे किचन किंग मसाला, तो मी आता ह्याच्यामध्ये टाकून घेते.
हां
पूर्ण एक पुडी टाकणार आहे. आणि हा आहे तिखालाल,
हां
तो पण टाकायचा आपल्याला, आपल्या हिशोबाने टाका, कोणाला तिखट आवडतं कोणाला नाही. आणि हा आहे थोडासा मालवणी मसाला, तर हा पण मी मालवणी मसाला पण टाकते.
हां.
आणि आपल्या चवीनुसार मीठ. मिठाचा अंदाज मला चमच्याने कळत नाही, त्याच्यामुळे मी हातानेच टाकते, कारण मला हाताने समजतं, चमच्याने मला समजत नाही. त्याच्यामुळे मी कधी पण भाजी बनवताना मी हातानेच मीठ टाकते, म्हणजे मला कळतं. कोणाकोणाला चमच्याने कळतं, कोणाला हाताने कळतं, तसं मला हातानेच कळतं.
प्रत्येकाचं वेगळं असतं.
हो, तर हा तेलामध्ये चांगला तो मसाला जो टाकलाय तो पण आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे बघा, चांगला कलर येण्यासाठी, चांगली दिसण्यासाठी मी थोडीशी हळद पण टाकते. तर आपण आता
मला तर आता भूक लागायला लागली बघ तुझी भाजी बघून बघून.
माझी भाजी नाही हो, ह्याची भाजी.
आहे.
<laughs> माझी भाजी नाही बनवायची, मिक्स भाजी.
तुला माहितीये मला वेगवेगळे पदार्थ खायला आवडतात.
हो, आणि आज एक तर उपास, हा भूक लागते
उपास उपास असल्यामुळे आता जाम भूक लागती आणि जे काय बघाल ते खाऊ वाटतंय.
आणि असं तिखट काहीतरी खावं असं वाटतं.
हा, तिखट.
तर
आता मी बनवणार आहे बघ बटाट्याचं मिरचू.
बटाट्याचं मिरचू, अरे वा, हे काय आमच्याकडे पण बनवलेलं आहे.
हा, डाळ भात बटाट्याचं मिरचू.
हिरवी मिरचीचीच आमटी बनवलेली आहे, मुगाची छिलट्यावाली डाळ.
हा,
कारण अण्णांना सासऱ्यांना माझ्या ही भाजी नाही आवडत, त्यांच्यामुळे मी ती आमटी पण बनवलेली आहे आणि ही वांगी पण आणलेली आहेत. भरीत बनवायचं आणि बाजरीची भाकरी.
हा, अजून भरपूर बनवायचंय बाई.
तर हा भरपूर. आणि मला चपाती पण बनवायची, बाजरीची भाकरी बनवायची. आता भात आणि डाळ आणि भाजी होती. तर आता आपला मसाला चांगला भाजला तर आपण ही भाजी टाकून घेऊया याच्यामध्ये. ही भाजी याच्यामध्ये चांगली मिक्स करून घेऊया. 1 किलो भाजी बघा केवढी झाली आहे.
आता ते शिजून अजून कमी होणार ग.
हा, आणि आपल्याला थोडीशी
पकडणी पकड पकडणी.
ग्रेव्ही पण करायची, थोडंसं आहे ना पाणी पण टाकायचं शिजण्यासाठी, जास्त पातळ पण नाही बनवायची आहे.
अंगापुरतं.
हा, मी
इंग्लिशमध्ये म्हणतात काय ग्रेव्ही, आणि आपल्या गावठी भाषेत म्हणतात की अंगापुरता रस्सा करा.
ग्रेव्ही
आता अंगापुरता रस्सा म्हटल्यानंतर <laughs> कोणाच्या अंगापुरता रस्सा करायचा?
कोणाच्या करायचा, भाजीच्याच अंगापुरता रस्सा करायचा, जेणेकरून ती थोडीशी भाजी वरती आली पाहिजे.
अशीच भारी दिसते ग.
हा, खूप छान दिसतीये.
हा
आपल्याला आणखीन काजू बदामची पेस्ट पण टाकायची आहे.
हा,
ही थोडी आपली तेलामध्ये मिक्स करून घेते चांगली. आता बघा थोडंसं आपण शिजण्यासाठी पाणी टाकूया.
बस झालं.
ते शिजली तर जास्त आपल्याला, कारण पातळ पण नाही करायची. मुलांना अशीच जास्त करून भाजी आवडते, कारण माझ्या मुलाला छोट्यावाला तर अशा भाज्या खूप आवडतात. तो बोलत होता आज लसणी पालक बनवा, पण मी सकाळीच भाजी घेऊन ठेवली होती त्याच्यामुळं ही बनवली. आता बघूया लसणी पालक पण कधी बनवायचा तो. आपली ही बघा भाजी चांगली तयार झालेली आहे. आता थोडीशी शिजू द्यायची आणि नंतर ही जी पेस्ट आहे ती टाकायची वरतून. पण त्यावेळेस मग थोडासा लाल कलर जातो, कारण हे पांढरं आहे ना.
पूर्ण मिक्स होतं त्याच्यामध्ये.
हा
आता त्याच्यावर झाकण ठेवून
हा, झाकण ठेवतात.
भाजी तयार झाल्यावर आपण बघूया.
हा, वाव, केवढा सुंदर असा कलर आलेला आहे भाजीला बघा, लाल मस्त, आणि उकळी पण आलेली आहे चांगली, खूप छान, अशीच खूप भारी दिसायला लागली आहे भाजी. तर आता उकळी आली, याच्यानंतर आपल्याला जी काजू आणि बदामची पेस्ट बनवली होती ती टाकायची आहे आणि आणखीन आपल्याला थोडंसं त्याला उकळी येऊ द्यायची आहे, शिजू द्यायची आहे भाजी. खूप छान दिसते भारी, वाव.
आपली मिक्स व्हेज भाजी तयार झालेली आहे. खूप छान मस्त उकळी आलेली आहे, पूर्ण तयार झाली आहे. कशी वाटली रेसिपी नक्की मला सांगा कमेंटमध्ये आणि पूर्ण ब्लॉग बघा. आता कोथिंबीर टाकते मी आणि बंद करते आता गॅस. खूप छान भाजी तयार झालेली आहे.
लागले काय जेवायला बनवलंय?
अरे बघ मी काय बनवलंय, तुझ्या आवडीची भाजी बनवली आहे, भारी मिक्स व्हेज भाजी,
हा
खूप भारी एकदम टेस्टी बनवलेली. बघ तुला आवडते ना?
हा हा
तर हे बघ आज काय काय जेवायला, डाळ भात, वांग्याचं भरीत, चपाती, कांद्याची पात आणि ही बघ आपली व्हेज भाजी मिक्स. खूप छान आज मस्त जेवण आहे आज, कारण उपवास आहे ना गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला, त्याच्यासाठी आज असं स्पेशल जेवण बनवलेलं आहे.
हा.
बघा सगळ्यांनी रेसिपी कशी वाटते ती नक्की कमेंट करून सांगा. चला ओके बाय.